करवीर पोलीस ठाणे येथे एकोणीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र नरबळी आणि जादू धोरणाचा जो एक कायदा आहे त्या कायद्या अंतर्गत एक गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यामध्ये सनी भोसले नावाचा हा जो बाबा होता त्यानं फिर्यादी गणेश काटकर यांची फसवणूक केलेली होती त्यांना त्रास दिलेला होता सदर भोंडूगिरीमध्ये अनेक आघोरी प्रकार करण्यात आलेले होते अशी सदर फिर्यादीची माहिती मिळताच पी एस आय जो तपास उद्योग चालत होता अशा ठिकाणी जाऊन तिथं काय काय जे साहित्य होतं ते, ते ताब्यात घेतलं जप्त केलं मान्य पोलीस अधीक्षक गुप्ता सर यांच्या आदेशाने आमच्या डीबी पथकातली टीम विजय तळसकर पाटील सुजय चार पाच दिवस झालं त्या बाबाच्या मागावरती पाठवण्यात आले होते यान अंतर तपास करत करत बाबा इथून पलायन करून निघून गेला होता वाई सातारा ठाणे मुंबई अशा परिसरात शोध घेऊन आज पहाटे त्याला घेऊन टीम इथं पोचलेली आहे न्यायालयात हजर करून न्यायालयाने त्याला पैसे दिलेली आहे तर अतिशय घृणास्पद असे जे भोंडगिरीचे प्रकार लोकांच्या लोकांच्या मानसिकतेशी खेळून जे अनेक लोक करत आहेत तर ह्या अनुषंगाने सनी भोसले विरोधात जरी काही लोकांच्या तक्रारी असतील काही अडचणी असली तर त्याने आमच्याकडे येऊन माहिती दिली तरी चालेल त्याविरुद्ध तपास चालू आहे पी एस आय सपाट्या तपास करत आहेत सदर प्रकरणामध्ये अनेक लोक अडीअडचणीमुळं अशा गोष्टींच्या आहारी जातात लोकांची श्रद्धा असणं ही चांगली गोष्ट आहे बऱ्याच वेळा असे अंधश्रद्धेच्या आहारी जाणाऱ्या लोकांना असे बाबा अनेक फसवत असतात त्यांना त्रास देत असतात वेगवेगळ्या प्रकार माझी लोकांना विनंती आहे सदर प्रकरणामध्ये अजून काय लोकांच्या माहिती असेल कुणाला त्रास दिला असेल आणखी कुणाला भोंडूगिरीमध्ये फसवलं गेलं असेल तर त्यांनी येऊन आमच्याकडे तक्रार दिली तरी आम्ही तक्रार घेत आहोत माननीय पोलीस अधीक्षक असतील डी वाय एस क्षीरसागर साहेब असतील अप्पर पोलिस अधीक्षक धिरीश कुमार सर असतील या सर्वांनी या केसमध्ये बारकाईने लक्ष देऊन मार्गदर्शन केलेलं आहे माझी सामान्य लोकांना सर्वांना एक विनंती आहे असा कोणताही अगोरी प्रकार किंवा असे कोणताही गोंधगिरी जरी कुठे चालू असेल तर त्याची माहिती करवी पोलिस ठाण्यात ठाण्यात द्या आम्ही योग्य रीती कारवाई करू आणि अशा प्रकारे कोणीही यापुढे अंधश्रद्धेमुळं अशा कुठल्या प्रकारे फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी अंधश्रद्धा निर्मूलन समिती सुद्धा यासाठी विशेष प्रकारे कार्य करत आहे आपण त्यांनाचीही मदत घेऊ शकता आणि पोलिसांना सहकार्य करा हे विनंती Gracias.